चंद्राक बघून चांदणी सुद्धा परडत माझ्या नक्षी कोरता. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय.
मला कळत नाही, देवाची घंटा चोरुनी चोरटा पळतो कसा?
कणकवलीतील कवी कट्ट्यावर आनंददायी काव्यप्रवाह. कोकण मराठी साहित्य परिषदच्या कार्यक्रमाला कवी आणि रसिकांची गर्दी. कोकण मराठी साहित्य परिषद कणकवली शाखेने कणकवली शहरात कवी कट्टा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात अनेक कवींनी सादर केलेल्या काव्यांचा प्रवाह खूपच आनंददायी होता. कणकवली शाखेचे अध्यक्ष माधव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हा संघटक आणि सुप्रसिद्ध मालवणी कवी रुजारिया पिंटो हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कविकट्ट्या कार्यक्रमात अगदी छोट्या कवीने देखील बालकविता सादर केल्या. कणकवली शहरातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक पाच मधील हॉलमध्ये हा कार्यक्रम झाला. कणकवलीचे माजी सभापती सुरेश सावंत, सचिव निलेश ठाकूर, खजिनदार सिद्धेश खटावकर, राजन भोसले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मालवणी कवी रुजारियो पिंटो यांनी अनेक मालवणी कविता सादर करत रसिकांची मने जिंकली. अनेक वेळा त्यांच्या कवितांमुळे कार्यक्रमस्थळी हास्यांच्या लाटा उसळल्या.
हसताना दिसलस काय, आंब्याक सुद्धा येता मोर. तू हसताना दिसलस काय, आंब्याक सुद्धा येता मोर. सगळी बाग मोहरान जाता, कोकिळा मग गाणा गाता. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, आकाशात अख्खो चंद्र दिसता. तू हसताना दिसलस काय, आकाशात अख्खो चंद्र दिसता. चंद्राक बघून चांदणी सुद्धा परडत माझ्या नक्षी कोरता. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, दर्याक सुद्धा भरती येता. तू हसताना दिसलस काय, दर्याक सुद्धा भरती येता. दरवळणारो वारो सुद्धा प्रेमाने एक गिरकी घेता. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, सगळाच कसा बदलान जाता. तू हसताना दिसलस काय, सगळाच कसा बदलान जाता. कळ्यांची होतत फुला, मन कसा धुंद होता. कळ्यांची होतत फुला, मन कसा धुंद होता. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय, शब्द शब्द धावान येतात. तू हसताना दिसलस काय, शब्द शब्द धावान येतात. मनात असली नसली तरी प्रेमाची नवीन गाणी होत. तू हसताना दिसलस काय, तू हसताना दिसलस काय. म्हणून मनात तू हसत राह, म्हणा मनात तू हसत राह, माका मात्र दिसत राह. म्हणा मनात तू हसत राह, माका मात्र दिसत राह. मग कसो कवितेचो पाऊस पडता, या फक्त तुझ्या हसण्यामुळे घडता. म्हणा मनात तू हसत राह, माका मात्र दिसत राह, माका मात्र दिसत राह.
कसाल येथील उद्योजक संतोष कदम यांनी सुद्धा कविता सादर केली. सामाजिक कार्यकर्ते बाळू मेस्त्री यांनी सलाम ही कविता सादर करून लोकांच्या समस्यांकडे लक्ष वेधले. कवयित्री कल्पना मलये यांनी कविता सादर केली. पत्रकार गणेश जेटे यांनी मला कळत नाही या मथळ्याखालील कवितेचे सादरीकरण केले.
मला या जगाचं ज्ञान नाही आहे, तरी पण समोर माझ्यासमोर काही प्रश्न आहेत, मला काही कळत नाही आणि म्हणून माझ्या कवितेचं नाव आहे मला कळत नाही. मला कळत नाही देवाची घंटा चोरुनी चोरटा पळतो कसा. मला कळत नाही देवाची घंटा चोरुनी चोरटा पळतो कसा. मला कळत नाही फंड फोट फंडपेटी फोडूनी चोरटा निसटतो कसा. मला कळत नाही बंदी असूनही गुटखा विकतो कसा. बंदी असूनही बाजारात गुटखा विकतो कसा. मला कळत नाही कॅन्सर होणार नक्की, गुटखा खातो कसा. मला कळत नाही कष्टाशिवाय नाही धन. हे महत्वाचं आहे कारण ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे वाढलेले आहेत. मला कळत नाही कष्टाशिवाय नाही धन, ऑनलाईन फसतो कसा. कष्टाशिवाय नाही धन, ऑनलाईन फसतो कसा. किस्सा रिकामी होणार तरी जुगार खेळतो कसा. मला कळत नाही हवामानाचा रेल रेड अलर्ट जारी, उद्या भरपूर पाऊस पडणार, सूर्य तळपतो कसा. हवामानाचा रेड अलर्ट जारी जाहीर, सूर्य तळपतो कसा. मला कळत नाही कोरडे आकाश सांगूनही धो धो कोसळतो कसा. मला हे न कळणारे प्रश्न आहे. मला कळत नाही गलेलठ्ठ पगार देऊनही भ्रष्टाचार होतो कसा. लाखभर पगार असला तरी तो अधिकारी भ्रष्टाचार करतो. मला कळत नाही गलेलठ्ठ पगार देऊनही भ्रष्टाचार होतो कसा. मला कळत नाही भरपेट जेवल्यानंतरही पैसा खातो कसा. मला कळत नाही काम हेच कर्तव्य असताना जबाबदारी सोडतो कसा. मला कळत नाही दिवसा काम न करता रात्री झोपतो कसा. मला कळत नाही कामाचे तास वाढल्याशिवाय जीडीपी वाढणार कसा. कामाचे तास कमी नाही आम्ही म्हणतो जीडीपी वाढणार. कामाचा तास वाढल्याशिवाय जीडीपी वाढणार कसा. मला कळत नाही राजकीय राजकीय खेळात दंग आपला देश, महासत्ता होणार कसा. धन्यवाद.
बाळू मेस्त्री यांनी सलाम ही कविता सादर करत लोकांच्या समस्यांकडे लक्ष वेधले.
सत्यवान साटम यांनी जगणंच असह्य झालं असतं ही कविता सादर करून स्त्रीच्या नात्याचे महत्त्व सांगितले. कवी रामचंद्र शिरोडकर यांनी मालवणी कविता गायली. निशिगंधा गावकर सावली तर मालिनी लाड नियोदित कवयित्रीने अंतरीची वेदना ही कविता सादर केली. रीमा भोसले यांनी अवकाळी सर तर मालवणच्या कवयित्री ऋतुजा केळकर यांनी आठवणीतला पाऊस या कवितेचे सादरीकरण केले. अंगुलीमान पवार यांनी माझी माय मराठी, श्रेयस शिंदे यांनी रुटीन आणि काशीनाथ वर्देकर यांनी तुला व्हायचं आहे ही कविता सादर केली. उमश्री दळवी या बालकवयित्रीने पाऊस आणि सोहम यादव याने पाऊस ही कविता सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि कविता सादरीकरण सिद्धेश खटावकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन आणि कविता सादरीकरण निलेश ठाकूर यांनी केले. कवयित्री कल्पना मलये यांनी कार्यक्रमस्थळी सर्व तयारी केली. सर्व सहभागी कवींना पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देण्यात आले. दोन तासाचा हा कार्यक्रम खूपच आनंददायी होता, अशी प्रतिक्रिया उपस्थित रसिकांनी दिल्या. Number one Nirdhar News, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.